Vishwa 24 news, हर्पल आपके साथ.
साधारणतः आज शिवसेनेचे युवासेनेचे आमच्या सचिव सन्माननीय वरुणजी देसाई साहेब हे दौऱ्याला आले होते आणि त्यांना रूट दाखवण्याचं काम माझ्याकडनं होत असताना पार्किंग हुतात्मा स्मृती मंदिरमध्ये मी करत असताना, योग्य ठिकाणी करत असताना मुद्दामून तिथं काही जिल्हाप्रमुख गणेश वानकर आणि त्यांचे हस्तक हे माझ्या अंगावर आले आणि त्यांनी पार्किंगचं निमित्त करून माझ्याशी भांडणं करण्याचा प्रयत्न केला. आज हे पार्किंगचं निमित्त आज माझ्याशी झालं, परंतु सातत्याने 1995 सालापासून आपण बघतोय की या परिवारानं या शहरामध्ये गुंडगिरी, राजकीय गुंडगिरी करण्याचा सातत्यानं प्रयत्न केलेला आहे. पक्षामध्ये कोणाला मोठं होऊन द्यायचं नाही, कोणाला बोलून द्यायचं नाही, कोणाला चालून द्यायचं नाही. हे जे अनेक बळी पडलेले आहेत, उत्तम प्रकाश खंदारे साहेब असू देत, मनीष काळजे असू देत, अजय दासरे असू देत, अनेक अनेक, म्हणजे मी नावं जेवढी सांगेल तेवढे तुम्हाला कमी आहे. आमची एकच विनंती आहे की मी स्वतः जिल्हाप्रमुख म्हणून 9 वर्ष पक्षामध्ये काम केलं होतं, शिवसेना जिल्हाप्रमुख म्हणून 9 वर्ष काम केलं होतं. माझ्या कारकिर्दीमध्ये मी कधीही कुठलीही भांडणं केली नाहीत, मतभेद केले नाहीत, गटबाजी केली नाही, सगळ्यांना एकत्र घेऊन जाण्याचं काम केलं. आणि हे त्यांना पटत नसल्यामुळे मी सगळ्यांना घेऊन जातोय, सगळ्यांना एकत्र काम करतोय, हे त्यांना पटत नसल्यामुळे त्यांनी आणि त्यांचे गुरु आणि त्यांचा समूह ह्या सगळ्यांनी मिळून माझ्यावर आज एक कटकारस्थानाचा भाग म्हणून आज अक्षरशः मला जीवे मारण्याचा प्रयत्न मोठ्या प्रमाणात झाला. मी होतो म्हणून चलाखीनं वागलो, मग माझा जीव वाचलाय. आणि असं जर होत असेल तर इथनं पुढं आम्ही यांची गुंडगिरी सहन करू शकत नाही. ह्यासाठी मी पोलिसांना संरक्षण मागणार आहे, माझ्या जीविताला धोका होतोय म्हणून. आणि आज ह्यांच्या वागण्यामुळे पक्षाचं नुकसान होत आहे हे मी पक्षाला दाखवून देणार आणि माननीय पक्षप्रमुख उद्धवसाहेब ठाकरेंकडे सुद्धा ही रितसर माहिती मी माझ्या माध्यमातून पोहोचवण्याचा प्रयत्न करणार आहे. नाही, माझा वाद कोणाबरोबरच नाही. गेले मी 9 वर्ष जिल्हाप्रमुख म्हणून काम केलं. तुम्ही सगळेजण पत्रकार आहेत, तुम्हाला माहिती आहे माझी कारकीर्द. मी कोणाशी भांडणं न करता, संघर्ष न करता फक्त मी राजकीय संघर्ष विरोधकांशी केला, विरोधी पक्षांशी केला, आंदोलनामध्ये केला. माझ्याकडे एक सुद्धा वैयक्तिक गुंडगिरीची माझ्यावरती केस नाही आहे, एक सुद्धा माझ्यावरती कुठले घाणेरडे आरोप नाही आहेत. मी फक्त पक्ष काम केलं. हे त्यांचं कटकारस्थान आहे की मी सक्रिय व्हायला लागलो पक्षामध्ये. मी काय, माझ्यासारखे अनेक जण सक्रिय होणार आहेत पार्टीमध्ये, परंतु ह्यामी सक्रिय व्हायला लागलो, मी सक्रिय होऊ नये म्हणून हा त्यांचा एक प्रयत्न होता आजचा.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa24 news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.